नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अतिशय झटपट आणि तितकीच टेस्टी उकडलेल्या अंड्यांची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि हो, रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. तर आता आपल्याला उकडलेल्या अंड्यांची भाजी तयार करायची आहे. त्यासाठी इथे मी सहा अंडी उकडून घेतलेली आहे. आता आपल्याला ती कट करून घ्यायची आहे आणि यातला जो पिवळा भाग आहे तो आपल्याला बाजूला काढायचा आहे. तर बघा, याची आपण जसं बटाट्याच्या फोडी करतो छोट्या मोठ्या, अगदी त्या पद्धतीने आपल्याला फोडी करून घ्यायची आहे. बघा, या पद्धतीने फोडी करायची आहे. सगळ्या अंड्यांच्या आपण अशाच फोडी तयार करून घेणार आहोत. इथे सगळी अंडी अशा पद्धतीने कट करून घेतलेली आहे. आता गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला दोन चमचे तेल आणि त्या तेलामध्येच आपल्याला घालायचं आहे आपण जी अंडी कट केली ती यामध्ये आपल्याला घालायची आहे आणि यामध्येच घालायचं आहे आपल्याला इथे छोटा अर्धा चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद. आता हे सगळं यामध्ये घालायचं आणि तीन ते चार मिनिटे आपल्याला फक्त परतून घ्यायचं आहे. असं परतून घेतल्यामुळे काय होतं, जी आपण अंड्याची भाजी बनवणार ती अतिशय चविष्ट होते. तर बघा, दोन ते तीन मिनिटे झालेली आहे आणि अंडी छान अशी परतून झालेली आहे. आता ही आपण काढून घेऊ. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. इथे मी चार चमचे तेल घेतलेलं आहे. आता तेल तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालायचं आहे. आता तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. आता यामध्ये टाकायचं आहे आपल्याला एक चमचा जिरं. जिरं छान असं आपल्याला फुलवून घ्यायचं आहे. आता जिरं फुललं की लगेचच यामध्ये घालायचं आहे दोन मीडियम साईजचे कांदे मी एकदम बारीक कट करून घेतलेले ते यामध्ये घालायचे आणि हलकेसे सोनेरी रंगावर आपल्याला परतून घ्यायचे आहे. आता कांदा परतून होईपर्यंत आपल्याला एक छोटंसं वाटण तयार करायचं आहे. तर इथे मी दोन मीडियम साईजचे पिकलेले टोमॅटो कट करून घेतलेले, मुठभर कोथिंबीर, एक इंच आलं आणि दहा ते बारा लसूण पाकळ्या, हे सगळं आपल्याला पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. तर इथे कांदा छान असा परतून झालेला आहे आणि यामध्ये घालायचं आहे आपण जे वाटण केलेलं ते वाटण यामध्ये आपल्याला सगळं घालायचं आहे.
आणि ही मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्येच आपल्याला मसाले घालायचे आहे. तर इथे बघा आपल्याला घालायचं आहे चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा भाजलेली जिऱ्याची पावडर, त्यानंतर एक चमचा धना पावडर, एक चमचा मिरची पावडर, एक चमचा कसुरी मेथी, त्यानंतर घालायचं आहे इथे पाव चमचा हळद, पाव चमचा गरम मसाला आणि त्यानंतर यातच घालायचं आहे दोन हिरवी मिरची बारीक कट केलेली. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता जे आपण वाटण यामध्ये घातलेलं ते सगळं आपण कच्चं घेतलेलं, त्यामुळे आपण ह्या मसाल्यामध्ये सगळं परतून घेतलेलं आणि छान असं तेल सुटलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता, अतिशय छान असं आपलं हे वाटण परतलं गेलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे आपण जी अंडी परतून घेतलेली ती यामध्ये घालायची आहे आणि सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे. आता जो पिवळा भाग आहे तो सुद्धा आपल्याला यामध्ये घालायचा आहे आणि अशा पद्धतीने थोडासा आपल्याला फोडून घ्यायचा आहे आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनिटे परतून सुद्धा घ्यायचं आहे. कधी अशा पद्धतीची भाजी केली नसेल तर जरूर करून बघा, कारण अंड्यांच्या खूप वेगवेगळ्या प्र-, प्रकारच्या भाज्या बनवल्या जातात, पण ह्या पद्धतीची भाजी तुम्ही जरूर करून बघा, चवीला अप्रतिम लागते. ही भाजी तुम्ही चपातीबरोबर पावाबरोबर खाऊ शकता, अतिशय छान लागते. आता हे सगळं आपण परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला पाणी. पाणी खूप जास्त घालायचं नाही, कारण ही भाजी पातळ नसते. तर इथे मी बरोबर अर्धा कप पाणी घेतलेलं आहे आणि हे सगळं यामध्ये घातलेलं आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं, या पद्धतीने मिक्स करायचं आहे आणि यावरती आपल्याला तीन ते चार मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला एकदम लो ठेवायची आहे. इथे तीन ते चार मिनिटानंतर तुम्ही बघू शकता, बघता क्षणी खावशी वाटणारी इथे आपली भाजी तयार झालेली आहे. आता यावर घालायची आपल्याला थोडीशी कोथिंबीर आणि भाजी आणखीन टेस्टी होण्यासाठी यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक चमचा बटर. आता हे बटर यामध्ये आपण घालून घ्यायचं आणि पुन्हा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स केल्यानंतर आपल्याला दोन मिनिटासाठी परत झाकण ठेवायचं आहे. अतिशय सुंदर असा वास दरवळतोय आणि बघता क्षणी खावशी वाटणारी अशी ही आपली भाजी तयार झालेली आहे. करायला खूप सोपी आहे आणि एकदम झटपट होणारी आहे. आता यावरती आपण झाकण ठेवू.
तर इथे दोन मिनटे झालेली आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे आणि अतिशय झटपट आणि तितकीच टेस्टी उकडलेल्या अंड्याची भाजी आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्हाला मी सांगितलेलं करायला खूप सोपी आहे आणि खाण्यासाठी सुद्धा खूप टेस्टी आहे. तर ही भाजी तीन ते चार माणसांसाठी अगदी परफेक्ट आहे. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने माझ्या पद्धतीने तुम्ही अंड्याची भाजी जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.